नाव सांगा सर तुमचं.
अ, मनोहर वावधने, सिल्लोड तालुका, संभाजीनगर डिस्ट्रिक्ट.
कुठून? बरं. तुमचा आज एम आय लाईफच्या वतीने सत्कार झाला, तर तुम्ही म्हणजे एम आय लाईफमध्ये कसे आले, काय प्रॉब्लेम तुम्हाला होता नेमकं सांगता येईल का?
हो हो सर, दोन हजार वीसमध्ये माझा म्हणजे हार्टचा प्रॉब्लेम आला होता आणि हार्टचा प्रॉब्लेम हा व्हेरिकोज व्हेनमुळेच आला होता. मी बरेच त्यावेळेस हॉस्पिटल केले, पण काही फरकच नव्हता पडला. शेवटी जे जे हॉस्पिटल मुंबई येथे मी ॲडमिट झालो, तिथं ट्रीटमेंट घेतली. परंतु ट्रीटमेंट एवढीच झाली की जो व्हेरिकोजचा प्रॉब्लेम आहे हा सॉल्व नाही नव्हता झाला.
म्हणजे जे जे हॉस्पिटलला जाऊन पण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही.
नाही नाही झाला.
बरं, मग?
नंतर मग मी सरांना शेवटची रिक्वेस्ट केली की सर, माझा प्रॉब्लेम एकदम सॉल्व करा. जर ऑपरेट करायचं काम असेल तर माझी काही हरकत नाही आहे, तुम्ही ऑपरेट करू शकता. पण सर बोलले की तुमचं ऑपरेट होणं शक्य नाही. जर ऑपरेट करायला गेलं तर तुमचा पाय कुठून तोडावं लागेल हे आम्हाला सांगता येणार नाही.
बरं.
त्यापेक्षा तुम्ही औषधी खा, जोपर्यंत औषधी खाल आहे तोपर्यंत औषध चालू ठेवा.
हं, बरं.
परंतु मग मी शेवटी त्यांना सजेशन घेतलं
हं, बोला बोला.
सजेशन घेतलं की नाही, माझ्याकडून काहीच काम होणार नाही आहे, तर माझं काम करण्यासाठी मला तुम्ही ऑपरेशनची तयारी करा, किती खर्च आला तरी मी द्यायला तयार आहे.
हं, हं.
पण ते म्हणले ऑपरेशन होत नाही तुमचं, यापेक्षा तुम्हाला जर स्टँडर्ड आयुर्वेदिक जर भेटलं कुठं तरी ते तुम्ही वापरू शकता, यूज करू शकता.
बरं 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 बरं. हं, हं, हं.
म्हणजे शेवटी ॲलोपॅथीमध्ये नाही उपचार झाला तर याच्या आयुर्वेदामध्ये उपचार होतोच.
बरं.
त्या अनुषंगाने मी काय केलं, आयुर्वेदिकच्या शोधात होतो.
बरं, बोला बोला. हां.
त्यामुळे योगायोगानं आमचे सर डाकोरकर फॅमिली सर, जावई आमचे दत्ता सर हे आले आणि मला त्यांनी या प्रोडक्टबद्दल माहिती सांगितली.
बरं. ओके. हं. कुठले प्रॉडक्ट घेतले सर तुम्ही?
मी वेल हार्ट घेतले होते, Nine five well heart.
Okay. Nine five well heart, अजून?
हां, म्हणजे पूर्णच यूज केले एलिमेंटचे जे जेवढे प्रोडक्ट तेवढे मी यूज केलेले आहे आतापर्यंत.
म्हणजे पर वे वेल हार्ट आणि नाईनी फाईव्ह नो वेदना वगैरे तुम्ही घेतलं होतं का?
हो हो, नोवेदना पण घेतलं, नोवेदना घेतलं, नेटसेप कॅल्शियम घेतलं, अजून डेली डिटॉक्स घेतलं.
ओके ओके ओके. अच्छा.
ने नेरो खूप छान रिझल्ट आलेला आहे.
बरं, काय रिझल्ट आला तुम्हाला याच्यानंतर मग? बरं, आता किती तुमची बॉडी म्हणजे किती रिकवर झाली?
मी पहिले पहिले माझा म्हणजे पाय असं वाकत नव्हता, मांडी घालून बसायला येतं. जेवायला जर कुठं जायचं म्हणलं पाहुण्या ठिकाणी मी जात नव्हतो आणि जेवायला पाय लावून बसायला लागत होतं.
अच्छा.
आता ती समस्या नाही आहे माझा, पाय जमा करून मी बसतो, अगदी दोन तास बसू शकतो.
बरं.
पहिले पाच मिनिटसुद्धा बसू शकत नव्हतो.
अच्छा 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 अच्छा. तर आता
आणि मिसेसचा पण माझ्या प्रॉब्लेम होता.
आहे का मिसेस तुमच्यासोबत आलेले आहे का?
हो, आलेलं आहे.
आता इकडे नाही थोडं. हां, त्यांचा प्रॉब्लेम काय आपण त्यांच्याकडून ऐकूया.
मिसेसचा मिसेसचा प्रॉब्लेम म्हणजे मिसेसचा
नाव काय मिसेस मॅडम तुमचं?
लक्ष्मी लक्ष्मी मनोहर वावधने.
लक काय प्रॉब्लेम होता तुमचा?
माझा का कमरेचा आहे, म्हणजे मानेपासून हे पण इथून शिरी दुखते खाली पायापर्यंत. थोडी दुखते अजून थोडी, पण भरपूर कमी झाले.
शीर दुखत होती. अच्छा, म्हणजे चेक थोडी दुखते. बरं, आणि ती नस चोकअप होती का तुमची मग?
हो.
काय गादीचा प्रॉब्लेम सांगतो ना डॉक्टर लोक, एम आर आय केला की.
गादीचा प्रॉब्लेम सांगत होते.
हां,
बरं, मग इथं आल्यानंतर आता तुम्हाला किती फरक पडला?
आता भरपूर फरक पडला. म्हणजे आता दोनच महिने झाले औषधी घेऊन.
अच्छा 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 अच्छा.
दोन महिने झाले औषध.
हां, चांगला फरक पडला.
हो.
म्हणजे आता पेन तुमचा कमी झाला असं म्हणायचं तुम्हाला.
हो.
म्हणजे तुमचं जो दुःख होतं ते कमी झालं.
हां, असं उभं राहता येत नव्हतं मला जास्त वेळ, म्हणजे मुंगे पाय बद्धीर होता जास्त एकदम.
हा शंभर टक्के फरक पडू शकतो. Okay okay. तर मित्रांनो बघा, हे वावधने सरांची फॅमिली
सर, आम्ही याच्यासाठी हैदराबाद सिकंदराबादमध्ये जाऊन आलो.
हैदराबादपर्यंत जाऊन आले.
मुंबईत तर बऱ्याच वेळेस गेलो, ते झालं, हैदराबादपर्यंत जाऊन आलो.
अच्छा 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 अच्छा. Super super super.
हो.
काय वाटतं म्हणजे तुमच्या?
आम्ही आमच्या म्हणजे आजाराकरता औषधी घेतली, पण हे काय आम्हाला माहिती नव्हतं पुढचं एवढं.
वा,
मला आपण बरं हो अगोदर
बरं बरं, क्या बात आहे. Super super.
आमच्यासाठी घेतली आम्ही, म्हणजे आम्ही भरपूर
मग आता तुम्ही पुढं काम करणार की नाही याच्यामध्ये?
हो.
करणार ना.
करणार. म्हणजे आहे प्रॉडक्ट चांगले, प्रॉडक्टमध्ये दम आहे.
हो.
ओके, आणि शंभर टक्के तुम्ही रिकवर होणार, तुम्हाला गॅरंटी आलेली आहे.
हो,
ओके, बाकी तुम्ही बाकी लोकांना काय सांगणार?
असंच सांगणार आहे, खूप बरं वाटतंय, घ्या, चांगले रिझल्ट आहे.
हां हां, अच्छा. वा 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 वा. तर धन्यवाद फॅमिली. आणखी काही तुम्हाला सांगायचं का सर?
सर, प्रोडक्टबद्दल सांगायचं केव कमीच आहे, जेवढं सांगलं तेवढं कमीच आहे.
आम्हीच खूप कंटाळलो होतो दुखाला,
खूप स्टँडर्ड प्रोडक्ट.
जेवढं सांगितलं तेवढं कमी आहे.
हो.
आम्हीच खूप कंटाळलेलो होतो लयच लगे औषधी खाऊ खाऊ.
कंटाळलेले होते तुम्ही, तुम्हाला जीवनदान मिळालं असं तुम्हाला
म्हणजे संभाजीनगर आम्ही
हो
म्हणायचं आहे.
काही
हो चालेल.
तर मित्रांनो बघा, ही ही फॅमिली, वावधने फॅमिली, आखो देखी हाल आपण ऐकतोय त्यांचा.
तुला एखादा दवाखाना.
व जे जे हॉस्पिटलमधून पण परत ते आलेले आहे. तर माय लाईफस्टाईल सक्सेस अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि खरंच तुम्ही सुंदर मुलाखत दिली त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. तर माझं नाव यशवंत आयरकर आणि असंच तुम्ही प्रचार आणि प्रसार करा आणि इतरांचं पण जीवन वाचवाल अशी अपेक्षा करतो आणि परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद.